किन्हवली सो-खरांगण परिसरात बिबट्याचा वावर. वन विभागाच्या ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली कैद, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण. शहापूर तालुक्यातील किन्हवली विभागात सो-खरांगण गावाजवळ जंगल परिसरात बिबट्याचा वावर आढळून आलाय. वन विभागाच्या वतीने लावण्यात आलेल्या ट्रॅप कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली कैद झाल्या आहेत. रात्रीच्या सुमारास बिबट्या मुक्तपणे संचार करत असताना या कॅमेऱ्यात आढळून आला आहे. या घटनेने परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. दरम्यान सदर घटनेची माहिती मिळताच दसई वन क्षेत्रपाल दर्शन ठाकूर यांनी घटनास्थळी भेट दिली. वन विभागाच्या वतीने जनजागृती करत वनपाल मोरगे यांनी परिसरात नागरिकांनी सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे.